Grampanchayat आणि sarpanch या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. दैनंदिन ग्रामीण भागातील बातमीपत्र तसेच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जाणून घेऊया आजच्या चालू घडामोडी.
ताई, चिखली विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं विचार केला असता वीस तारखेला मतदान आहे आणि तेवीस तारखेला निकाल आहे. सातत्याने आपण सुद्धा राहुल भाऊंच्या प्रचारार्थ चिखली विधानसभेच्या जनतेच्या मनामनामध्ये आणि प्रत्येकापर्यंत गेलात. काय नेमकं तुम्हाला चित्र जाणवलं थोडक्यात?
काय सध्याचं जे वातावरण आहे, म्हणजे चिखली विधानसभेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे हे परिवर्तनाची गरज आहे आणि ते व्हायला पाहिजे. त्यासाठी महाविकास आघाडीचे जे प्रयत्न चालले आहेत त्याला लोकांची उत्स्फूर्त अशी प्रतिसाद आहे. आणि राहिला चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये, तर चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही घराघरापर्यंत जाऊन, राहुल भाऊ नवीन नाही आहे, भाऊ आधीच लोकांच्या घराघरात पोहोचलेले आहेत. फक्त हा जो स्वइच्छेने त्यांचा प्रतिसाद आहे हा पाहून निश्चितच भाऊचा विजय हा निश्चित आहे, एवढी एवढं असं आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना वाटतं.
जनतेला काय आव आव्हान करणार आपण?
येत्या वीस तारखेला आपली महाराष्ट्राची निवडणूक होत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो अधिकार दिला आहे, मतदानाचा अधिकार, तो आपल्या सर्वांना बजवायचा आहे. वीस तारखेला आपल्या सगळ्यांना मतदान करायचं आहे. राहुल भाऊंची निशाणी आहे पंजा, मशीनवरतील दोन नंबरचं बटन आहे. आपण सगळ्यांनी भाऊंना मतदान करून प्रचंड बहुमतांनी निवडून आणायचं आहे.
चिखली विधानसभेत बदलाचे वारे न निश्चित झालेले आहेत आणि म्हणून आम्हाला अत्यंत आत्मविश्वास आहे, आदरणीय राहुलभाऊ बोंद्रे यावेळेस आमदार नक्कीच होतील.
निश्चितच आम्ही रायपूर या गावामध्ये आलो असता आणि आम्ही पूर्ण मतदारसंघ राहुल भाऊसाठी पिंजून काढलेला आहे आणि या अंदाजातून आम्ही वीस चोवीसचा आमदार आजच घोषित झाल्यासारखे विद्यमान आमदार राहुल भाऊ बोंद्रेचे हे आमदार चिखली विधानसभेचे होतील यात काही शंका नाही. आणि सर्वसामान्याच्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी एक ज्वलंत असा पुढाकार त्यांचा असतो. आतापर्यंत आम्ही खूप आमदार पाहिले, जिल्हा परिषद सदस्य पाहिले, पण यांच्या जे नेतृत्व आहे सर्वसामान्याचा शेतकऱ्याचा प्रश्न आजपर्यंत कोणीही मागितला नाही आणि कोणी तो मांडलेला नाही. म्हणून आम्हाला आजच असं वाटतं की येत्या वीस चोवीस साली राहुल भाऊ आमर आमदार हे बोंद्रे हे आमदार निश्चित होते.
येणाऱ्या तेवीस तारखेला
ही चोवीस तारखे एक तेवीस तारखेला हा गुलाल चिखली विधानसभेचा माननीय आमदार श्री राहुल भाऊ बोंद्रेच हे होतील.
काय वाटतं, येणाऱ्या तेवीस तारखेला आमदार कोण असेल आपल्या मनातला?
आपल्या मनातला आमदार राहुल बोंद्रे हेच, राहुल बोंद्रे हेच आमदार होणार.
राहुल भाऊ बोंद्रेच का? राहुल भाऊ बोंद्रेच का?
हो, आणि आणि त्यांनी जे अ, नेहमीचं कार्य करतात, हे त्यांचं कार्य अत्यंत मोलाचं आहे, चांगलं आहे आणि त्यामुळं त्यांच्याबद्दल कुठलीही शंका न बाळगता काँ- काँग्रेसलाच संपूर्ण मतदान करतील आणि काँग्रेसचाच.
का?
राहुलभाऊ बोंद्रे.
अ, राहुल भाऊ बोंद्रेच का?
राहुलभाऊ बोंद्रे चिखली विधानसभा मतदारसंघात दहा वर्ष आमदार राहिलेले आणि त्यांना सर्व समाज, सर्व लोकांना सोबत घेऊन काम केलेलं आहे आणि त्याले पोस्टरवर छापून विकास दाखवायची गरज नाही. लोकांच्या मनात आहे त्यांना काय काय विकास केलेला आहे. हे लोकाले पोस्टरवर छापून विकास दाखवणं लागू राहिला, हे समजून घ्या तुम्ही, ह्याचा काय हाल होणार आहे तेवीस तारखेला.
राहुलभाऊ बोंद्रे.
राहुल भाऊ बोंद्रेच का?
विधान मागच्या वेळेस त्यांनी विधानसभेत शेतकऱ्याचा आवाज मांडला होता आणि युवकांचे प्रश्न मांडले होते आणि महिलाबद्दल त्यांनी दारूबंदीचा विषय असेल, आणखीन बरेच काही मुद्दे त्यामुळे.
ये- येणाऱ्या मनातला आमदार आमचे राहुल भाऊ बोंद्रे.
राहुल भाऊच का?
राहुल भाऊ याच्याकरता की येणार ते प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये नेहमीकरता सामील होतात. त्यांची बोली भाषा आणि त्यांचा मागचा दहा वर्ष पाच वर्ष दहा वर्षाचा कारकीर्द आहे ना खूप अत्यंत चांगली गेली. आणि आता या ठिकाणी चालू गव्हर्नमेंट आहे, हे चाली आमदार आहे, त्यांची बोली भाषा इथनं संपर्क येणं कमी झालेला आहे. त्या आणि त्या काय राहुल भाऊच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी मालाला भाव मिळत होता, शेतकऱ्यांच्या मुलांना आपल्या सुखसोयी मिळत होत्या, शाळेतल्या विद्यार्थ्यांना सर्वांना आपले शाळेचे ड्रेस मिळत होते. या गव्हर्नमेंटनं आता सध्या शाळेचे ड्रेस हे बंद केलेले आहेत आणि त्याबरोबर शेताला माल नाही आणि आपल्या जवान मंडळींना शिक्षक शिक्षित मंडळींना नोकऱ्या नाहीत. त्याकरिता आम्हाला महाविकास आघाडीलाच यावेळेस मतदान देऊन राहुल भाऊ बोंद्रेंना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे.